पुण्यातील स्वारगेट पोली स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका धक्कादायक घटना घडली आहे एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार करण्यात आला आहे अधिक माहिती समोर आली आहे या घटनेची विषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त स्मार्थना पाटील यांनी या घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे

ती स्वारगेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती हादी, हादी साथी। बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथे गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सात बस जी आहे इथं नाही लागत म्हणे तिकडे लागलेली आहे म्हणे तर तो तो ती म्हटली ना नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तिला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं की ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठेही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली कारण ती इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिला कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिडियट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहे तिथले त्या सीसीटीव्ही मध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिजूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेला आहे ह्याच्यात या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत टीम आहेत एमच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला आहे डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता कुठल्या शेतांमध्ये वगैरे कुठं बसला असेल का त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे लोकांना एसटीच्या कोणाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथे रात्री सुरक्षा रक्षक नसतात आपल्या पोलिसांचा सी सीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टॅम्पच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅपसेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची CCTV ए, कि सीसीटीव्ही सीसीटीव्हीज शांततेत बाहेर पडली कुणाला काही सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतोय शांत एक्झॅक्टली आरोपी खाली उतरले किंदाते 2 हे झालेले आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे बस म्हट ती गेलेली होती त्यांचा रस्त्यात गेल्यानंतर तरी जुमला त्याला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते

ना आ, आहे त्याच्या गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकलापूर शिरुंग या भागामध्ये त्याच्यावरती गुन्हे आहेत चेक करू शकत नाही बस मध्ये काय होतं आणि बस आठ मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटी येतो त्याच्यामध्ये सेक्युरिटीच काय आहे त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतरच मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली तर तिला थोडा जर आता होता तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेज आपल्याला दिसत तो आरोपी खाली उतरतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगी खाली उतरतीये पण असा कुठला प्रकार तिथे झालेला आढळून ना आलेला ना नाहीये मुलीची तब्येत कशी मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेले आहे आणि तिचं नाही राजा डिसाळपणा नेमका